शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराड यांच्या विठामाता विद्यालय यांच्यामार्फत आज आदरणीय पी डी पाटील साहेब यांच्या स्मरण दिनानिमित्त आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका थोरात मॅडम, उपकार्याध्यक्षा मॅडम, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षिका, शिक्षकेतर वर्ग, कर्मचारी आणि या विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी मैत्रिणी, आज मी या शाळेमध्ये आलेले आहे, परंतु मी तुमच्यामधीलच एक आहे. या शाळेची मी माजी विद्यार्थिनी असून या शाळेने जे मला दिलेलं आहे त्यामुळेच मी आज या ठिकाणी पोहोचू शकलेले आहे. आज आपण स्वर्गीय आदरणीय पी डी पाटील साहेब यांच्या कार्याचा आलेख या ठिकाणी या शाळेच्या विद्यार्थिनी जान्हवी पाटील, जान्हवी चव्हाण या विद्यार्थिनींनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ते अत्यंत सुरेख असं त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यातून त्यांनी पी डी साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये, कार्यकालामध्ये कोणकोणती कामं केली, तसेच कोणतं कार्य केलं आणि ते कार्य आदर्शवत असं आहे, असे हे आपले आदरणीय पी डी पाटील साहेब, कराड नगरीचे भाग्यविधाते, बहुआयामी अभ्यासू, प्रगल्भ व्यक्तिमत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व, अशा या व्यक्तिमत्वाकडून आपल्याला बरंच काही मिळालेलं आहे. म्हणजेच आदरणीय पी डी पाटील साहेब यांचा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झाला. त्याच्यानंतर त्यांनी टिळक हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेत असताना क्रिकेट आणि कुस्ती या दोन्ही खेळामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं होतं. तसेच त्यांनी पुढं कोल्हापूर येथे लॉची पदवी घेतली आणि लॉची पदवी घेतल्यानंतर त्यांनी कराड न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय सुरू केला. जवळजवळ नऊ वर्ष त्यांनी वकिली व्यवसाय केला आणि त्या व्यवसायामध्ये एक आपला वेगळा ठसा, अनेक केसेस चालवून न्यायालयातील हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या चालवलेल्या केसेसमध्ये त्यांनी जे नमूद केलेले शेरे होते त्याचाही उल्लेख हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने केला आणि असे आपले आदरणीय पी डी पाटील साहेब वकिली व्यवसायामध्येही चांगल्या प्रकारे काम करत होते. वकिली व्यवसाय करीत असताना आपले वकील बंधू भगिनी जे आहेत त्यांना काही अडीअडचणी येतात का वगैरे याबाबतही त्यांनी जेव्हा वकिली व्यवसाय बंद केला तेव्हा त्याच्यानंतरही दोन हजार आठपर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे सोयी सोयीसुविधा पुरवण्याचं काम केलं. तसेच आपल्या न्यायालयामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत असेल, कारण जिल्हा कोर्ट या ठिकाणी नव्हतं, त्यामुळं पक्षकारांची आणि वकिलांची गैरसोय होते. हे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर साहेबांनी दोन हजार साली अनेक वेळा पाठपुरावा करून कराड या ठिकाणी जिल्हा न्यायालय आणलं आणि त्या जिल्हा न्यायालयामध्ये चाळीस हजार रुपये वर्गणी लायब्ररीकरिता देऊन अद्ययावत अशी लायब्ररी कराड कोर्ट न्यायालयामध्ये चालू केली आणि ती आज तागायत अद्ययावत अशी आहे. या लायब्ररीचा उपयोग वकिलांसाठी व्हावा यासाठी अनेक वेळा साहेब जेव्हा जेव्हा कराड कोर्टामध्ये त्यावेळेस अनेक वेळा त्यांनी भेट देऊन लायब्ररी कशी चाललेली आहे, तसेच आपल्या वकील मंडळींना काय गैरसोय होते का वगैरे याची पाहणी करून चौकशी करत असत. असे हे चौकस बुद्धीचे आणि आपल्या कराड नगरीमध्ये वकिली व्यवसायानंतर मन रमेना म्हणून त्यांनी त्यांना पूर्वीपासूनच समाजसेवेचा वारसा वसा होता आणि तो समाजसेवेचा वसा जपण्यासाठी एकोणीसशे बावन्न साली आदरणीय साहेबांनी नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली आणि पुढच्याच वर्षी एकोणीसशे त्रेपन्न साली ते कराड नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि त्यानंतर सलग त्रेचाळीस वर्ष त्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. आणि ज्यावेळेस नगरपालिकेचे काम करीत असताना त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, संगीत, कला, क्रीडा, कृषी अनेक क्षेत्रामध्ये काम केलं. ते काम करत असताना सह्याद्री कारखाना स्थापन करून आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या विचाराचे सच्चे पायी या नात्याने आदरणीय पी डी साहेबांनी चांगल्या प्रकारे काम केले आणि सह्याद्री पॅटर्न राबवून सहकारामध्ये आपला सह्याद्री कारखाना उच्च पदावर नेऊन ठेवला. तसेच अनेक कॉलेजेस शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये आणि कराड नगर परिषदेमार्फत भुयारी गटर योजना, तसेच बाजारपेठेतील रस्ता रुंदीकरण, स्मशानभूमी, क्रीडांगण अनेक क्षेत्र त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. तसेच आपल्या कराड नगर परिषदेच्या ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या शाळेच्या इमारतीही त्यांनी भव्य आणि भक्कम अशा बांधलेल्या आहेत आणि आजही त्या चांगल्या प्रकारे आपल्याला असलेल्या दिसून येतात. तसेच त्यांनी साहेबांनी एकमुखी कारभार करून कराड नगरीचा चौफेर विकास केला. म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्या कराडमधील नागरिकांना सोयीसुविधा किंवा अडचणी येऊ नये, त्यांना सोयीसुविधा मिळाव्या यासाठी साहेबांनी अहोरात्र फक्त जनमानसांचा विचार केला आणि त्यामुळे कराड नगरीमधील सर्व जनमानसांच्या हृदयात त्यांनी घर केलेलं आहे हे आपल्याला दिसून येतं. असे हे आपले आदर्श नेते, कर्तृत्ववान नेते असून त्यांच्या कर्तृत्वाचं वसा जो आहे तो आपल्या आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार व माजी सहकार व पणन मंत्री माननीय बाळासाहेब पाटील साहेब या ठिकाणी चालवत आहेत. त्याचबरोबर त्यांचे सर्व बंधूही त्यांचं अनुकरण करून साहेबांनी ज्याप्रमाणे काम केलं त्याप्रमाणे त्यांचे सर्व कुटुंबही करत आहेत. अशा ह्या नगरीमध्ये आपला जन्म झाला आणि आपल्याला साहेबांसारखे एक कार्य कर्तृत्वान नेतृत्व मिळालं त्याबद्दल मी त्या अहोभाग्य समजते. तसेच मी एकोणीसशे दोन हजार चौदामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. कराड नगर परिषदेच्या नगराध्यक्षांची जी खुर्ची आहे ती एक पवित्र अशी खुर्ची असून त्या खुर्चीचा मान आदरणीय पी डी साहेबांनी जो ठेवलेला आहे तो ठेवण्याचाच प्रयत्न मी नगराध्यक्ष असताना केलेला आहे. आपण सर्व त्यांच्या विचाराचे पाईक असल्यामुळं आदरणीय साहेबांनी ज्याप्रमाणे काम केलं, त्यांनी चाळीस संस्था स्थापन केल्या, बँका, पतसंस्था, कॉलेजेस, पाणी पुरवठा संस्था, सहकार क्षेत्रामधील संस्था, अशा सर्व संस्थांचे कामही आज तागायत चालू आहे. आणि दोन हजार आठमध्ये जेव्हा जुलै एक जुलै त्यांचा वाढदिवस झाला, त्याच्यानंतर त्यांनी त्यांना ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या सर्व लोकांना घरी जाऊन भेट देण्याचं काम त्यांनी केलं. आणि आता तुम्ही मला सहकार्य केले त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, चांगल्या प्रकारे काम केलं असं साहेबांनी सर्वांना जाऊन सांगितलं. आणि सतरा सप्टेंबर दोन हजार आठ साली आपल्यामधून हा जो एक वटवृक्ष होता तो वटवृक्ष आपल्या हातून मालवला. असे हे नेते यापुढं कर्तबगार नेता होणं शक्य नाही, असे हे आपल्या स्मरणात राहिलेले दूरदृष्टी असणारे आदरणीय पी डी साहेब यांना मी विनम्र अभिवादन करते. तसेच त्यांच्या कार्यकर्तृत्वाला लक्ष लक्ष प्रणाम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे मॅडम, यंदाच्या कार्याध्यक्षा मॅडम, उपकार्याध्यक्षा पाटील मॅडम, त्याचप्रमाणे विद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग आणि उपस्थित विद्यार्थी मैत्रिणींनो, आज पी डी पाटील साहेब यांचा पुण्यस्मरण दिन आपल्या विद्यालयात साजरा होत आहे. आज एक विशेष गोष्ट म्हणजे पी डी पाटील साहेब हेही वकील होते पेशाने आणि आपल्या आजच्या लाभलेल्या ज्या पाहुण्या आहेत त्या आपल्या माजी विद्यार्थिनी आहेत आणि त्या ॲडव्होकेट आहेत. तर हा एक विशिष्ट योगायोगच मानावा लागेल. सर्वप्रथम आपल्या आजच्या ज्या प्रमुख पाहुण्या आहेत ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे मॅडम, त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. समाजकारण आणि राजकारण करताना विविध उच्चपदस्थ उच्च पदे त्यांनी भूषवलेली आहेत. अशा या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आपल्याला लाभल्या. त्यांना मी विचारल्या विचारल्या त्यांनी आपल्याला लगेच हो म्हटलं, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम आभार मानते. त्याचप्रमाणे कराड नगरीचा कायापालट करणारे प्रतिभावंत आणि दूरदृष्टी लाभलेले व्यक्तिमत्व म्हणजे पी डी पाटील साहेब. त्यांना या सोळाव्या पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, झिजून या स्वतः चंद्रापरी दुसऱ्यास मधुगंध द्यावा, या उक्तीचा सार्थ असे अलौकिक कार्य पी डी साहेबांनी केले व समस्त कराडवासियांच्या हृदयात एक अविस्मरणीय स्थान त्यांनी निर्माण केले. त्यांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी प्रणाम. आजचा कार्यक्रम नववी बच्या वर्गाकडे होता. अतिशय सुंदरसं नियोजन नववी बच्या वर्ग शिक्षिका चौकाटी मॅडम, त्याचप्रमाणे त्यांच्या विद्यार्थिनी नववी बच्या या सर्वांनी अतिशय उत्कृष्ट त्यांनी जे भित्तीपत्र केलेलं आहे, त्याचप्रमाणे जो विठाई अंक केलेला आहे, अतिशय सुंदर असा विठाई अंक आहे. बाहेर काचफलकामध्ये हे अंक लावले जाते, विद्यार्थिनींनी त्यांचं वाचन करायचं आहे. त्यांच्या विठाई अंकामध्ये कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगराध्यक्ष म्हणून साहेबांनी पार पाडलेली जी कामं आहेत आत्ताच आपल्याला विविध भाषणामधून मुलींनी सांगितली, त्याचप्रमाणे मॅडमनीही त्याचा सगळा उल्लेख केलेला आहे. तर या भित्तीपत्रक आणि मिठाई अंक करणाऱ्या मुलींचंही खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे स्वागतगीत तुझे स्तवन म्हणणाऱ्या मुलींचंही खूप खूप अभिनंदन.
मी मॅडमना सांगू इच्छिते की श्री शिवाजी शिक्षण संस्था कराडचे विठामाता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय कराड याच्या यशस्वी वाटचालीसाठी आम्हाला मार्गदर्शन असते ते शिवा श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडचे मार्गदर्शक, कराड उत्तरचे भाग्यविधाते आदरणीय आमदार श्री बाळासाहेब पाटील, तसेच संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव आदरणीय श्री जयवंत पांडुरंग पाटील, खजिनदार श्री संजय बनियाई साहेब आणि सर्व संचालक मंडळ. आमच्या अनेक गुणी विद्यार्थिनी राज्य आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. कला, क्रीडा कुठल्याही क्षेत्रात आमच्या विद्यार्थिनी मागे नाही. मागील आठवड्यात झालेल्या ज्या शालेय क्रीडा स्पर्धा अजूनही चालू आहेत त्यामध्ये रायफल शूटिंग या क्रीडा प्रकारामध्ये कुमारी लावण्या जाधव आणि समीक्षा देशमुख या विद्यार्थिनींनी विभागाला त्यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे कुस्ती या क्रीडा प्रकारामध्ये सुद्धा पाच विद्यार्थिनींची निवड आपली जिल्हा पातळीवर झालेली आहे. व्हॉलीबॉलचे संघ आमचे नेहमीच राज्य राष्ट्रीय पातळीवर जात असतात. यंदाही आमचे चौदा आणि सतरा हे दोन्ही वयोगट हे उपविजेते ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी कुमारी कल्याणी वरेकर ही उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू, तिची जिल्ह्याच्या सांगली जिल्ह्याच्या जिल्हा क्रीडाधिकारीपदी निवड झालेली आहे. अशी आमची विठामाता विद्यालय, ज्याच्यामध्ये मुलींचा एन सी सी विभाग हा कार्यरत आहे. अशा प्रकारे संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आमची यशस्वी वाटचाल चालू असते आणि ती पी डी पाटील साहेब यांच्या आशीर्वादामुळे. आदरणीय स्वर्गीय पी डी पाटील साहेब यांना पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करते आणि थांबते. धन्यवाद.